नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त रोखठोक सत्रात मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. भाजपचा एकला चलोचा नारा, शेकडोंच्या उपस्थितीत प्रचाराचा शुभारंभ. मुरुम नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरुम शहरातील भारतीय जनता पार्टीने एकला चलोचा नारा देत दिनांक 23 रोजी नगराध्यक्षपदाचे उमेदवार बापूराव माधवराव पाटील, भाजप युवा नेते शरण बसवराज पाटील, नगरसेवक नगरसेविका पदाचे उमेदवार यांच्या शुभ हस्ते शहरातील विविध मंदिर धार्मिक स्थळी नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी चैतन्यमूर्ती स्वर्गीय माधवराव पाटील काका यांच्या समाधीस्थळी बापूराव पाटील, शरण पाटील यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून श्री हनुमान चौकातील मुरुम शहर ग्रामदैवत श्री हनुमान श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात श्रीफळ फोडून अशोक चौक, टिळक चौक मार्गे सैदा गल्लीतील सातू सय्यद मूळ स्थळी पूजन करण्यात आले. शहरातील नारळ मठात लिंगैक्य शंभुलिंग शिवाचार्य महास्वामी यांना वंदन करून मठाधिपती जय मल्लिकार्जुन महास्वामी यांचे आशीर्वाद घेऊन प्रभाग क्रमांक 1 मधील उमेदवार समेत युवा नेते शरण बसवराज पाटील यांच्या उपस्थितीत प्रचाराचा शुभारंभाला प्रारंभ झाला. नाट्यमय घडामोडीनंतर शिवसेना शिंदे गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला नमविण्यात यश आले. त्यामुळे राष्ट्रवादीने नगराध्यक्ष पदावरून काढता पाय घेतला आणि केवळ भाजपा पार्टीचे उमेदवार बिनविरोध होऊ नये याची काळजी घेत 12 ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार अर्ज कायम ठेवले. शिवसेना उबाठाचे राज्यापासून ते गाव पातळीवर सत्ता संघर्ष चालू असून उमरगा तालुक्यात मशाल निवडून देऊन पायावर कुऱ्हाड मारून घेतली असल्याची चर्चा आता नागरिकातून जोमाने सुरू आहे. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा तीच चूक करतील का असा प्रश्नही जोर धरला आहे. एकेकाळी काँग्रेस पक्षाची सत्ता असणारी नगर परिषद मात्र पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे काँग्रेस आता नामात्र शिल्लक राहिली आहे. या गोष्टीचा शहानिशा न करता शहरात काँग्रेसचा गट मोठ्या प्रमाणात आहे अशी मतळा देऊन काय साध्य करणार असा प्रश्नही उपस्थित होतो आहे. एकंदरीत मुरुमचा राजकीय समीकरण पाहता महायुतीतून राष्ट्रवादी शिवसेना शिंदे गट एकत्र स्वतंत्र एकत्रितपणे चूल मांडून निवडणुकीला सामोरे जात आहेत. म्हणजेच पूर्वीपासून जे विरोध होता ते विरोध म्हणजे पारंपरिक विरोध कायम ठेवण्यात यशस्वी जरी झाले असले तरी सत्ता काबीज करण्यात कितपत यशस्वी होतील ते पण पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. पाटील परिवार काँग्रेसमध्ये असतानाही एकला चलोचा नारा होता. आताही भाजपमध्ये गेल्यानंतरही एकला चलोचा नारा कायम झाला. नेमकं विरोध पाटील परिवाराला की राजकीय पक्षाला, हे प्रश्न मात्र अद्याप अनुत्तरित आहेत. मुरुम भाजपच्या वतीने प्रचाराचा शुभारंभ मात्र जोमात झाली. पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते, मतदार यांची असणारी तुफान गर्दीत मात्र घट झाली नाही. याचा अर्थ मुरुम शहरातील सुजाण नागरिकांनी पक्षाला द्वितीय स्थान तर पाटील परिवाराला प्रथम स्थान दिल्याचे चित्र स्पष्ट होते. राजकारणी म्हटलं की खेळ होणारच. आता येणारा काळच ठरवेल या खेळात कोण बाजी मारणार आणि कोण पुन्हा नामुष्की ओढवून घेणार. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील भागात.